नमस्कार मंडळी, तर कशा आहेत सर्व? सर्व मजेतच असाल. मी सुद्धा मजेत आहे. आता मुलं गेले आहेत स्कूलमध्ये. 2-3 दिवसापासून चालू होतं माझं की थोडंसं किचनचं आवरायचं आणि थोडी किचन क्लीन करून घ्यायची. आता बरेचदा म्हणजे दिवाळीपासून 2-3 वेळा झालेलीच आहे, पण तरीसुद्धा माझं असं असतं की अधूनमधून असं काही क्लीन करायची मला सवयच पडून गेलेली आहे. तर हे बघा, हे मिशोवरून ऑनलाईनच घेतलेले आहेत मी. तर खरंच खूप छान दिसतात. इथेच मी लावलेले आहे किचनमध्ये आणि 4चा सेट आलेला, तर तो 2 मी दुसऱ्या साईडला लावलेले आहे. आणि हे बॉक्सेस बघा, 6चा सेट मी हा घेतलेला आहे आणि हा ऑफलाईनच घेतलेला आहे. पण खरंच इतके छान छान आहे. आणि याच्यामध्ये आपले रोजचे जे उपयोगाच्या हे असतं, जिरं, मसाला, हे सगळं याच्यामध्ये ठेवलं की पटकन सापडतं आणि दिसायला बघा किती छान वाटत आहे. तर इथे आता मी किचन क्लिनिंग करायचं आज ठरवलं होतं आणि सकाळीच म्हटलं पटपट सगळी कामे आवरून घेतली की मग स्वयंपाकसुद्धा लवकर होऊन जातो. आता मुलं स्कूलमध्ये गेल्या गेल्यास मी या कामाला लागली आहे. आणि भांडीसुद्धा भरपूर घासायची होती. रात्री मला बरंच वाटत नव्हतं म्हणून भांडी राहून गेलेली होती, नाही तर मग मी रात्रीला सगळं करून ठेवते. मुलांच्या टिफिनची तयारी, उद्या टिफिनमध्ये काय द्यायचं, असं सगळंच गृहिणीचं असतं. माझंसुद्धा तसंच असतं. आता इथे ना बराच कप वगैरे आहेत, काही बरण्या वगैरे आहेत, तर ते ठेवण्याची मला थोडीशी अडचण जाते आणि डायरेक्टली इथं ठेवलं तर ते क्लीन करायच्या वेळेस थोडा त्रास जातो. म्हणून म्हटलं चला एक जुगाड करावा. इथे हे जे बॉटल दिसत आहेत तुम्हाला, हे माझ्या पार्लर रूममधले आहे फेशियल किटच्या. तर त्यास मी छान क्लीन करून घेतलेले आहे. आणि हा एक सेल्फ होता माझ्याकडे, तर चला म्हटलं याचा यूज आपण या पद्धतीने करावा. तर तुम्हाला कसा वाटते ते पाहाच तुम्ही आता. तर स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी मालती मोहोड. तर इथे बघा, आता मी हे सर्व क्लीन करून घेत आहे आणि हे सगळं क्लीन करून घेतल्यानंतर व्यवस्थित आता इथे मी याच्यावरती ठेवणार आहे. आणि बघू शकता तुम्ही, सेल्फ तो खूप मोठा आहे बऱ्यापैकी, तर भरपूर असं सामान त्याच्यावरती आता मी ठेवणार आहे आणि दिसायलासुद्धा छान वाटणार आहे, मला तरी वाटत आहे. आणि फायनल रिझल्ट तुम्हाला दाखवतेच मी. तर कसं वाटत होतं ते नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. तर इथे बघा, आता मी हे सगळं व्यवस्थित करून घेतलेलं आहे, क्लीन करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आता घरातल्या काही छोट्या मोठ्या भरण्या मी ठेवणार आहे. आणि बघू शकता, हे अगदी मला 50 रुपयालाच मिळालेलं आहे आणि हे मी ऑफलाईनच घेतलेलं आहे. याच्यामध्ये लोणचं आपण आणखी काही असं ठेवू शकतो रोजचंच आपलं. आणि हे छोटे छोटे जे आहे ह्या मला 25 रुपये, 20 रुपये अशा पडलेल्या आहे. आणि बघू शकता किती छान वाटत आहे.
तर काही छोट्या मोठ्या बरण्या मी याच्यावरती आता ठेवून देत आहे. आणि आपल्याला जे रोजच म्हणजे अगदी किचनमध्ये यूज करायला लगेच लागतं त्याच मी इथे ठेवले आहे. आणि हे बघा, ह्या आहे कॉफीच्या बॉटल. तर यालासुद्धा मी असा DIY करून घेतलेला आहे. एकाला रेड कलरचे फ्लॉवर काढले आणि एकाला व्हाईट कलरचे. आणि हे कपसुद्धा माझे खूप जास्त आवडीचे आहे आणि फेवरेट म्हटलं तरी चालते. तर इथे मी केलेला आहे. आणि आता सुमितला बड्डेला जायचं होतं, तर त्याचीच तयारी आता चालू होती, तर तो तयारी करत आहे. त्यानंतर बघा, असं सगळं व्यवस्थित करून घेते आहे. आणि हे बघा, हे स्टँड ना मी एक वर्षा अगोदरच घेतलेलं होतं आणि खरंच खूप छान आहे. इथेच ठेवते मी गॅसच्या ओट्यावर, म्हणजे इथे जे प्लेट्स असतात मला लगेच घ्यायच्या, तर मग मी घेऊन घेत असते. इथे सगळं असं सगळं व्यवस्थित करून घेतलं आणि साईडला चमचे लटकवलेले आहे, तर मोठेसुद्धा आहे. आणि इकडच्या साईडला एक डीमार्टमधून मी स्टँड आणलेलं छोटं, तर त्याच्यावरती मी आपले पोहे खायचे चम्मच ठेवलेले आहे. आणि असं स्वच्छ किचन आणि व्यवस्थित क्लीन असं असलं की हे प्रत्येकच गृहिणीचं स्वप्न असतं. आणि स्वतःचं घर असलं की मग आपण प्रत्येकच बाबतीत असं राहते आपलं की इथे चांगलं दिसायला पाहिजे. तसं तर आपण भाड्याच्या घरातसुद्धा करतोच, कारण भाड्याचं घर काय आणि स्वतःचं घर काय ते आपलं म्हणूनच आपण करतो. याच्या आधी मी सुद्धा 5 ते 6 वर्ष भाड्यानेच राहिलेली आहे आणि तिथेसुद्धा मी असं स्वतःचं घर समजूनच सगळं करायची मनापासून. आणि इथे जशी मला झाडांची खूप जास्त आवड आहे, तशीच माझ्या भाड्याच्या घरातसुद्धा भरपूर अशी झाडे मी लावलेली होती. आणि आता त्या घराचे अजिबातच माझ्याकडे शूट नव्हते, कारण मी तेव्हा चॅनलवरती आलेलीच नव्हती. आता जेव्हापासून माझं घर झालेलं तेव्हापासूनच मी यूट्यूब चॅनल खोललेलं आहे. तर माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते नक्की कमेंट करून सांगा. आणि हे बघा, इथे माझ्याकडे ना काही बॉक्सेस होते अशी दोन, तर याला मी अशा पद्धतीने यूज केलेला आहे. आता माझ्या किचनला ट्रॉल्या वगैरे तर नाही आहे आणि ते ना अगदी समोर असं ठेवलं की खूपच जास्त असं अस्तव्यस्त दिसतं, म्हणून म्हटलं चला असा काहीतरी जुगाड करावा. आणि हे बॉक्सेस ना खूप भारी होते असे, म्हणजे लवकर तुटणारे नव्हते, म्हणून मी त्याला असा पेपर लावून घेतला. आणि त्याच्यामध्ये बघा इतकं सारं सामान असं सेफली आहे आणि अगदी पसारासुद्धा दिसत नाही, म्हणून मी असं करून घेतलेलं आहे. आणि हे मी आता गॅसच्या ओट्याच्या खाली ठेवत असते आणि दिसायलासुद्धा व्यवस्थित दिसतं. बघू शकता तुम्ही, तुम्हाला फायनल रिझल्ट मी समोर दाखवतेच आहे. त्यानंतर मग बघा आता इथे पोर्च वगैरे म्हटलं झाडून घ्यावा आणि जवळपास माझं किचनचं काम तर आवरून झालेलंच होतं. आता इथे हे झाडणं खूपच जास्त मोठं झालेलं आहे, छोट्या कुंडीमध्ये आहे ते, तर बघूया आता त्याला मोठ्या कुंडीमध्ये ट्रान्सफर करायचा विचार माझा चालू आहे. आणि बाकीच्या झाडांना आता म्हटलं, काल परवाच मी एक व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि बऱ्यापैकी ताईंनो तुमचा सपोर्ट मला त्याला मिळालेला आहे आणि तो गार्डनिंगचाच आहे. तर खूप जणांना तो व्हिडिओ आवडला, त्याबद्दल खरंच तुमचे thank you. आणि आता कपडे तर मी सकाळीच धुवून घेतलेले होते, म्हणजे मशीनमध्येच धुतलेले आहे, ड्रायर केले होते, त्यामुळे लवकरच कपडेसुद्धा सुकलेले आहे. चला म्हटलं आता हे सुद्धा आवरून घ्यावं. तर इथे भरपूर कपडे माझे आज होते. त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे स्वयंपाक राहिलेला होता. आता इथे माझा नाश्ता वगैरे होऊन जातो मुलं गेल्यानंतर, त्यामुळे मग स्वयंपाक कसा आरामात होतो. आणि अहोंचं आमच्या घरी दुधाचा बिझनेस असल्यामुळे अहो खालीच दुधाचं काम होऊन जातं, त्यामुळे मग दिवसा दुपारला हे घरीच असतात, त्यामुळे मग आरामात जेवण होतं. आणि इथे बघा आता किचन कशी वाटत आहे, फायनल तुम्हाला दाखवती आहे. तर हे बघा माझं आजचं केलेलं काम नवीन. तर खरंच मला तर आवडलं, पण तुम्हाला आवडलं का ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अशी स्वच्छ किचन बघितली की मन असं प्रसन्न होऊन जातं. डायनिंग वगैरे सगळं क्लीन करून घेते आहे, ते घेतलं आहे मी आता. आणि कशी वाटली माझी किचन? आणि ते बघा मी जे बॉक्सेस तुम्हाला सांगितलं ते सुद्धा व्यवस्थित ठेवलेले आहे. हॉल वगैरे सगळं क्लीन करून घेतलं आणि सगळीकडे प्रसन्न वाटत होतं. त्यानंतर लगेच स्वयंपाकाला लागले, तर भूकसुद्धा भरपूर लागलेली होती. आणि आता गाजर मस्त फ्रेश फ्रेश गाजर बाजारात आलेले आहे, तर अहोंनी मस्त असे गाजर आणलेले. तिथे मी आता हलवा बनवलेला आहे. तर आणि आज बिट्ट्या, वांग्याची भाजी, वरण असा बेत होता. मुलांना बिट्ट्या खूप जास्त आवडतात, तर इथे मी आता बिट्ट्या बनवलेल्या आहे. तर असाच होता माझा आजचा दिवस. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि माझ्या चॅनलवर जे नवीन असतील ते चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.